हाय कर. चलो खाली हो. कोण आहे? चिऊ आहे. कोण आहे? काय झालं? भीती वाटली? भीती वाटली? भीती वाटते? हम्म? भीती वाटते का तुला? नको भी भीती वाटते का तुला? बघ तो दिसते का तुला? दिसले? बघ हे बघ. सांग तुला काय पाहिजे? ज्यूस काय पाहिजे सांग पटकन. ते नाही, नीट तोंडाने सांग, हात नको सांगू, तोंडाने सांग काय पाहिजे. ज्यूस? नीट बोल, मावशींना सांग बरं काय पाहिजे तुला. ज्यूस? अगं बाई. हम्म? काय करायचं मग बॉम्ब फुटते तर? काय करते मग बॉम्ब फुटते तर? गुळ आणायला चाललेली आहे, गुळ आणायचा आहे मुलांसाठी खायला. बघा आज देवदिवाळी आहे, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे नाही का देवाला दिवाबत्ती वगैरे सर्व केलेली आहे, झालेली आहे. बाहेर तुळशीला पण झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा आज देवदिवाळी आहे, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे नाही का देवाला दिवाबत्ती वगैरे सर्व केलेली आहे, झालेली आहे. बाहेर तुळशीला पण झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी.
बघा, हे दुसऱ्या दिवशी सकाळचं मॉर्निंगचं आहे. काट्याची भेंडी चिरून ठेवलेली आहे. इथं नाही का आळीव शिजवण्यासाठी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. आळीव रात्री भिजू घात भिजत घातली होती, कारण की भरपूर हल्ली कमरेचा त्रास वाढलेला आहे. तर एक जणीने मला सजेस्ट केलं होतं की आळीव शिजवून खा, थोडंसं कमरेला आराम भेटेल म्हणून म्हणून क आळीव शिजवते आणि त्याच्यात गूळ टाकणार आहे शिजत शिजत असतानाच. आणि नंतर सगळं मग ती शिजल्यानंतर थंड केल्यानंतर मग त्याच्यामध्ये दूध टाकून खिरीसारखं खाणार आहे. आणि पहिल्यांदा बनवलं होतं, खूप छान लागलं होतं. मी डिलिव्हरीमध्ये खाल्लं होतं, तीनच दिवस खाल्लं होतं, जास्त दिवस खाल्लं नाही. पण आता मी फर्स्ट टाईम खाल्लेला आहे त्याच्यानंतर, तर खूप छान लागलं होतं. चवीला पण अगदी भन्नाट झालेलं होतं. ही जी भेंडी आहे ना ती गावरान आहे, पांढरी भेंडी, काट्याची भेंडी असती ना गावरान, ती भेंडी आहे. सासऱ्याने आणलेली होती, तर ती आम्हाला दिली होती थोडीशी, मग ती आज केलेली आहे, थोडीशी चुरली होती. मी तुम्हाला गावावरून आणलेल्या भाज्यासुद्धा दाखवल्या नाहीत, कारण की एवढा बिझी झालं होतं की से शेड्यूल भरपूर बिझी झालं होतं. म्हणजे घरातली सर्व कामं आवरता आवरताच आठ ते दहा दिवस गेले घरातल्या सर्व कामामध्ये. इथे बघा आळीव चांगलं शिजत आहे. माझ्याकडून थोडंसं पाणी जास्त झालं होतं, अंदाज आला नाही मला त्याचा, पण it's okay. थोडंसं फास्ट गॅस केल्यानंतर आणि शिजवून घेतलं. पाणी आटून आटून नाही का ते वाटीभरच झालं होतं. जेवढ्या ज्या वाटीने मी भिजत घातलं होतं ना त्या वाटीने त्या वाटी एवढंच झालं होतं शिजून. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं नाही का थंड झाल्यावर ते सा दूध टाकून खाल्लं चमच्याने, खूप छान लागलं. आणि आता इथे भेंडीला फोडणी द्यायची आहे. हे भेंडी नाही का गावावरून आणलेली आहे पांढरी, तुम्हाला सांगितलीच आहे मगाशी, काट्याची भेंडी. इथे मार्केटमध्ये सहसा उपलब्ध नसते, पण गावाकडे भ आमच्या भरपूर प्रमाणात भेटते. माझ्या सासऱ्यांकडे भरपूर म्हणजे ह्याचे बिया आहेत पांढऱ्या भेंडीच्या, ग काटाळ भेंडी. आणि याच्यामध्ये पाणी सोसतं या भेंडीमध्ये. आपण शि जसं दुसऱ्या भाज्या शिजू शिजवतो ना तशा या भाज्या भेंडीला शिजवता येते. चिकट चिकट होत नाही ही भेंडी तशी शिजवलं तरी तरी. रात्रीची भरपूर कामं होती, त्याच्यामुळे नाही का एक चार पाच भांडी पण पडलेली होती रात्रीची घासायची, ते मग आता थोडीशी नाही का जशी लागतील तशी घासून घेते. आणि सकाळी पाणी येणार होतं, आठ नऊ वाजता पाणी आलं की मग ते धुवून काढेल, म्हणून मी काय एवढं हे घेतलं टेन्शन घेतलेलं नाही आहे. इथं आता भेंडीच्या भाजीला फोडणी देणार आहे, त्यासाठी नाही का भेंडी थोडीशी भाजून घेतली थोडंसं तेल टाकून. त्याबरोबर लगे हात गव्हाचं पीठ मळून घेणार आहे चपात्या करायसाठी. चपाती आणि भेंडीची भाजी करणार आहे, बाकी जास्त काय करणार नाही आहे, कारण की चपाती केल्यास थोडंसं मुलं पण खातील आणि आम्हाला पण होईल, म्हणून दोघ दोघांसाठी एकच करते मी. दोन दोन तीन तीन करत बसायला वेळ नाही एवढा, म्हणून नाही का च लगे हात पीठ पण मळून घेतलेलं आहे.
भाजीला फोडणी द्यायची आहे आणि पीठ चपात्या टाकायच्या आहेत फक्त. मुलांचं झालेलं आहे इथे दूध पाणी वगैरे, चहा पाणी वगैरे. आमचं पण झालेलं आहे चहा पाणी. तरी इथे नाही का सकाळी थोडंसं खावं म्हणलं, सकाळ सकाळी थोडंसं नाश्त्याच्या ऐवजी आज बघूया आळीव खाऊन कसं होतं, प्र काय प्रॉब्लेम म्हणजे जाणवतं का थोडंसं फरक वगैरे कमरेला. तर अजून काय एवढं असं जाणवलेलं नाही आहे. थोडंसं असं म्हणजे असं म्हणतात ना चार ते पाच टक्के जाणवलेलं आहे की आज एवढी कंबर धर धरलेली नाही आहे. डिलेवरीमध्ये फक्त मी सकाळ सकाळी तीन दिवस खाल्लं होतं, त्याच्यानंतर काही खाल्लं नाही. त्याच्यामुळे मग भरपूर असा म्हणजे कमरेचा त्रास चालू झालेला आहे. व डिलेवरीमध्ये मी काढासुद्धा घेतले नाही. एक नंबर काढा, दोन नंबर काढा, तीन नंबर काढा असे काढ्याचे नंबर आहेत, ते काढेसुद्धा घेतलेले नाही आहेत. म्हणतात की काढा घेतल्यावर नाही का कमरेचा एवढा त्रास होत नाही, पण तो काढा मी घेतलेलाच नाही आहे, कारण की आमच्या घरामध्ये कोणी असं घेतलेलं नव्हतं, त्याच्यामुळं मग मी पण घेतलेलं नाही. पण आता त्याचा त्रास जाणवतोय मला.
कपाट झालं
प्रत्येक गृहिणीची नाही का सकाळची लगबग घाई असतेच डबा बनवण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी, तशीच माझी पण होती.
तर बघ हे,
म्हणलं लगेच पीठ बनवून घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेला आहे एवढा मोठा, एवढा लसूण मी दोन दिवसाचा सोलून घेतलेला आहे, कारण की जसं मला वेळ भेटेल ना तसं मी लसूण ठेव सोलून ठेवत असते. आयत्या वेळेस आपल्याला भाज्यांना फोडणी देता येतं म्हणून नाही का लसूण एक्स्ट्राच सोलून ठेवत असते कधी पण मी, मग तो उपयोगाला येतो.
घेतलाय तिथं गठुड्यावर दोन ऊस ठेवला, ऊस
मी आळीव शिजवलं पण ते माझ्याकडनं व्यवस्थित शिजलं नाही. परत मग आईने नाही का थोड्या वेळानंतर परत गॅस ऑन करून त्याला थोडंसं व्यवस्थित शिजवून घेतलं. आणि मी तुम्हाला दाखवते नस नंतर शिजल्यानंतर किती छान झालेलं आहे ते वाटीमध्ये सर्व केल्यानंतर.
तेच बापाला करायला बाप म्हणतो मला येत नाही. करते ना एका नाही कसं करते बघ दाद्या.
बघा इथे सगळं ब्रेकफास्ट वगैरे करून मी रेडी झाले होते. आंघोळ वगैरे करून घेतले. भाजलेली भेंडी वाटीत काढून ठेवली होती. मी हिरवी मिरची वाटून घेतली होती, हिरवी मिरची आणि लसूण आणि शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं होतं. तर इथं मी आंघोळ करून आलेले आहे आणि खालती ड्रेसच्या मी परकर घातलेला आहे, ते ओळखू पण येत नाही, पण म्हणलं नाही का पॅन्टवर थोडंसं ओली होती त्याच्यामुळं मी परत वाळायला टाकली.
ती माझ्याकडनं पडली आंघोळ करताना बाथरूममध्ये परत पाण्यात रिटर्न, म्हणून ती ओली झाली होती. मग त्याला परत नाही का सुकायला टाकली. तोपर्यंत म्हणलं चला परकर तर घालवावं खाला, म्हणून परकर घातलेला आहे खाली. आणि तसंच मी काम करत आहे, तुम्हाला दिसत पण असेल. तर इथे आता मी भेंडीला फोडणी देते, तुम्ही बघू शकतात. आणि इथं मी थोडंसं पाणी पण वापरणार आहे भेंडीला. काटाळ भेंडी नाही का ती थोडीशी निब्बर असते, जास्त असं आपली ग सरकारी भेंडी असते ना, म्हणजे काय म्हणतात ती विदेशी भेंडी असते ना, तशी ती मऊ नसते, जरा निबर असते. त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकूनच त्याला वाफ लावून घ्यावं लागतं. आणि ते मी तेल ठेवून बाहेर गेले होते, चिऊचं आणि स्वामीचं काहीतरी नाटक चाललं होतं बाहेर, ते बघायला गेले होते. इथं जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आहे आणि ते हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे. त्याच्यातच ती भेंडी टाकून घेणार आहे. मीठ शेंगदाण्याचं.